Hi hello, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आज करायचा आहे पोळ्यांचा स्वयंपाक. त्याच्यासाठी इथं डाळ काढलेली आहे, कुकर ठेवलंय. इकडं माहीला खायला करायला लागले कारण तिला भूक लागली. आता सकाळचे आठ वाजलेत. आता मौडं काय झालं? मी तुला काय आणलंय खायला? मऊला मी काय आणलंय खायला? ये
बायाने सांगावं लागते असलं सामान बा.
माही
ह्या का ह्या का उठ आहे.
थांबा एक मिनिट. काय आणलंय मऊला? तुला पाहिजे? तुला पाहिजे? सांग मग मला. हो म्हण मग पहिले. तुझ्यासाठी नाही मी आणलं, पप्पासाठी आणलंय मी. नको तुला, मी तुला नाही आणलं, तुझ्यासाठी नाही. नाही का तुझ्यासाठी? कशी करायली बघ, किती.
दे म्हणते दे.
तुझ्यासाठी नाही, पप्पाला आणलंय मी. पप्पाला देऊ का? नो,
तुला म्हणते बघितलं काय मी खातो मग खातो.
तुला नाही ग, तुला नाही, पप्पाला आहे. पप्पाला दे. धरा पप्पा, तुम्ही धरा पप्पाला. ये पप्पाला, तुला नाही, ये पप्पाला. तर आमच्या आलेली आहेत स्विगीवरून ऑर्डर. मिरची कशाला मागवलं?
मग कसली
बारीकवाली पाहिजे होती ना आपल्याला.
बारीक वालीच मागवली, पण ती चालली आता काय.
मोठं दूध प्यायली तू तसंच. बाबा पिल्लू बघा माझं. आणि हे घेतलंय साबणाचा पॅक, संतूर वेगळा घेतलाय जरा फ्लेवर ह्यावेळेस.
तुझ्या हातानं टाकली
नाही फोडत, जोक देते त्याला. हे घेतलं एक तेल पॅकेट. धर पिल्लू तू घे, मी देते तुला काढून, तू घे. साखर एक किलो, पाचशे पाचशे ग्रॅमचे दोन पॅकेट. हा बघू दे मला. हा आहे मैदा, नंतर ही कोथिंबीर, हा एक नाईस टाइम बिस्किट आणि हे एक जिरा पॅकेट. झालं झालं पिल्लू, झालं झालं, संपलं. बिस्किट खायली तू? बिस्किट खायली तू मवडा? मला नको, तू खा, तू खा, तू खा ग. काय ती दूध काय काय म्हणती?
आज होता आमच्या घरी गुळाच्या पोळ्यांचा बेत, कारण की माझ्या नंदेला गुळाच्या पोळ्या आवडतात आणि त्यांना आज बोलव बोलवलं होतं आम्ही घरी. कारण की म्हणजे असंच बोलवलं होतं, असं काही काम नव्हतं. पोळ्या केल्या होत्या खास म्हणून तेच खाण्यासाठी म्हणजे जेवायला बोलव बोलवलं होतं आम्ही घरी त्यांना. कारण गावाकडून आलं तसं आम्हाला वेळच भेटला नव्हता त्यांच्याकडे जायला आणि त्यांना पण भेटला नव्हता वेळ इकडे यायला. तर म्हणलं आज स्पेशली त्यांच्यासाठी कराव्या गुळाच्या पोळ्या, तर हे सगळं त्यांच्यासाठी चाललं होतं आज. आणि माहीचं इथं मध्ये मध्ये चाललं होतं, तिला खायला दिलं होतं मी पहिला, खायला दिलं मी, कारण सासूबाई तिला आता खायला घालत होत्या. तर इथं गूळ वगैरे बारीक करून घेतला आणि डाळ पण शिजवून घेतली होती. डाळ लवकरच लावली होती कुकरला, तर ती शिजून झाली होती. पहिल्यांदा आमटीला काढली आणि बाकीची जी आहे त्याच्यात बाकीची जी राहिलेली त्याचं पुरण करायचं होतं. तर तर इथं पातेलं जे आहे ना ते मला खूपच छोटं पडत होतं. डाळ झाली होती जास्त आणि पातेलं झालं होतं छोटं, तर असं काहीतरी झालं होतं. त्याच्यामुळं जी डाळ आहे ना आणि हे पातेलं ना स्टीलचं होतं, त्याच्यामुळं सगळं खाली गॅसवर ठेवल्यास सगळं खाली चिटकायला लागलं होतं, म्हणजे डाळ सगळी चिटकायला लागली होती गॅसवर असल्यास. आणि डाळ पण जास्त झाली, गूळ पण जास्त झाला. गूळ जास्त नव्हता झाला, म्हणजे गूळ व्यवस्थित झाला होता, पण पातेलं छोटं पडलं होतं. डाळीमध्ये गूळ हे ती सगळं मिक्स करून मस्त पुरण मी तयार करून घेतलं कसं तरी त्याच पातेल्यामध्ये, कारण आणखीन दुसरं पण भांडं भरावं लागलं असतं. आणखीन भरपूर स्वयंपाक करायचा राहिला होता, आमटी राहिली होती, पीठ मी मळून ठेवलं होतं, बाकीचं भजे वगैरे राहिले होते करायचे. त्याच्यामुळे म्हणलं पहिल्यांदा हे जे आहे ना ते पुरण वगैरे तयार करून घेऊयात, कारण जर पुरण थोडंसं पातळ झालं तर त्या ती थोडंसं सुकल्याशिवाय पोळ्या आपले व्यवस्थित होणार नाहीये. त्याच्यामुळे म्हणलं पहिल्यांदा पुरणच करून घ्यावं आणि मग नंतर भजे वगैरे सगळं तयार करावं. तर इथं सगळं पातेल्यामध्ये भरलं आणि मस्त पुरण तयार करून घेतलं.
मवड्या काय करतो तू?
नखरे करती अगं, मोडं तारा लागतं ह्याच्या बाबा, निघलंय ते आधीच तर.
टिकून घ्यायची टिकून घ्यायची ताराची.
हा आहे बाबा,
माय कशी अंग हलवाली मग कसं अंग हलत आहे ते बघ ते बघ.
मग असं
मवड्या मम्मा कसं करायली बघ बरं.
मम्मा कसं करायली
ती नको, गरम आहे ते.
बघ बघ.
मम्मा कसं करते सांग.
काय झालं? वापस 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 म्हणा, वापस.
हा हा हा.
हम्म पिलू वापस.
मम्मा कसं करते बघ बरं.
मम्मा कशी करायली बघ बघ. अच्छा. हा.
तिला बोलाय तर येऊ लागलंय. हा थांबा तुम्ही, थांबा, नको तो नको, असं कर पाहिलं तू म्हणून दे मला एवढं. चल गुळाच्या पोळ्या पहिल्यांदा करायला.
काय?
गुळाच्या आहेत का? वा वा.
चालू आहे.
मस्त दिसायला. किती झालं? बस झालं ना एवढं?
आणि बाकीच काय करायचं?
एवढं दीदीला देऊन टाका.
झालंय, भजे राहिले फक्त.
हम्म.
नाही, काय झालं?
आता आशिष घेऊन जाऊ द्यायची का?
तुझ्या सायकलवर खेळायलेत. हम्म?
आशिष घेऊन जातो.
तिला करायला जीव जरा आधी एकच राडा होईल.
आता घेऊन जातोय आधी.
खुशी बघ,
नाही.
हं.
खुशी बघ, कुठे गेली?
कुठे गेले दाजी? कुठे गेले?
हा, बघ काय चाललं पण.
बघ जा बरं, बघ जा बरं,
आ या या.
बघ कुठे गेले दाजी? हा माही बिस्किट खा.
खा की बिस्किट ते.
नाही बाय, उगाच काढलं. ती चांगली खात होती सायकल, उगाच काढली बाय.
हम्म, तिच्या पोटात भूक नाही अंदर खाई खा खा गं मग.
खा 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 खा. अगं बाई,
नकरे.
हा ए माय, डॅन्स डॅन्स
लय नखरे करते. नजर उचले उठून जा बरं गाय रोज.
हम्म.
डॅन्स डॅन्स.
ए पडती नाही.
हं, उठून उभा, उठून उभा, उठून उभा राहा.
बिजनिंग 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 बिजनिंग
हा, उठा, उठ उठ उठ.
डान्स कर बरं
बिजनिंग
हा, उठून, हा,
पिल्लू, डान्स करा. गाणं लावा बरं, गाणं लावा,
बिजनिंग
उठा, हा.
गाणं लावा. डान्स आहे म्हैसूर, गाणं लावा एखादं.
बिजनिंग बिजनिंग बिजनिंग
थांब थांब थांब, गाणं लावतो.
बिजनिंग बिजनिंग बिजनिंग.
डान्स करा, Dance dance dance.
Dance कर ना आत्याच्या पुढे.
कर कर कर, उगाच पळू नको.
गाणं आपण डान्स करा.
नाकन तोंड अशी करते म्हणती करताना
नाही तिला सायकल घेऊन.
दादी पण डान्स करायला
टाका टाका, बॉल बॉल टाका, बॉल टाका. ये आ. पडताल खाली.
पडताल जमाना जमाना. आ हा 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 हा.
हम्म आशिष पाठी मागते नाही.
आण माही आणखी बॉल आपला
द्याव तुझ्याकडे बॉल.
नाही घेतली असते. ए ए
काय म्हणाली आशिष? आला आला आला. आर आर नाही, आला आला.
तिकडं झाडाकडे जाऊ.
माझ्याकडे तुला येत बॉल आमचा.
आता पप्पा तू खेळ, पप्पा तू पप्पाला खेळा म्हणून.
पायानं मार. ए, पायानं मार. हो. मार.
नाही तुला नाही आवडत बॅट, बॅट नाही आवडत.
आवरती व आवरती सोडा. सचिन तेंडुलकर.
डोक्यात हाणे तुझ्या बाजूला हो, लांब लांब हो रे.
बॉल हाण की बॉल आला बॉल, आला बॉल, बॉल आला, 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 आला.
छोटा बॉल कुठे गेला? छोटा बॉल.
वाचा मारायचं बॉलला.
या माली इथं.
टेरेसवरून खाली आल्याच्या नंतर आम्ही जेवण वगैरे केले. मस्त पोळ्या, आमटी, भात आणि भजे एन्जॉय केले सगळ्यांनी. आणि दीदी नंतर गेल्या होत्या जेवण वगैरे केल्याच्या नंतर. जेवण वगैरे केल्यास थोड्या वेळ बसल्या आणि नंतर गेल्या आठ साडेआठ वाजता. आणि त्यांना घरी पण दिले होते मी पोळ्या, आमटी, भात सगळंच दिलं होतं घरी. जेवण वगैरे सगळं झाल्यास मी थोडा वेळ झोपले, अर्धा पाऊण तास झोपले असेल आणि लगेचच उठले नंतर, कारण उद्या सकाळी लगेचच मिस्टरांना जायचं होतं मुंबईला. तर त्याच्यासाठी म्हणलं की उद्याच्या म्हणजे सकाळच्या भाजीची तयारी आताच करून ठेवावी. त्याच्यासाठी म्हणजे डब्यासाठी आणली होती कांदा पात, तर ती नीट करून ठेवली सगळी व्यवस्थित करून, कट कट पण करून ठेवली, लसूण वगैरे सगळा सोलून ठेवला आणि पातेलं पण ठेवलं होतं गॅसवर पाण्याचं, सकाळी म्हणजे लवकर जायचंय त्यांना म्हणून. तर असा होता आजचा माझा दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला मग भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.